नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel.
नातेपुते शहरात अवैध ई महासेवा केंद्रांचा सुळसुळाट झाला असून नागरिकांची आर्थिक लूट करणाऱ्या या आधार केंद्र तसेच महासेवा केंद्रांचा बंदोबस्त करावा अशा आशयाचे निवेदन शिवसेना गटाचे तालुका प्रमुख सतीश सपकाळ व त्यांच्या समर्थकांनी आज तहसीलदार सुरेश शेजूळ साहेब यांना सादर केले.
जय महाराष्ट्र. आज माळशिरस येथे तालुका शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख सतीश सपकाळ, मी नातेपुते शहर प्रमुख निखिल पलंगे व इतर शिवसेना पदाधिकारी आज अध्यक्षांसोबत निवेदन देताना तहसील कार्यालयापाशी आलो आहे आम्ही. बाकी
नमस्कार अध्यक्ष, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आज कसं काय या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आपण आला होता?
नातेपुते परिसरात जी <clears throat> महासेवेचे केंद्र आहेत तर त्यांची सगळ्याच लोकांची ती फसवणूक करते. ती तहसीलदारचं जे काय आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे ते 300-400 रुपये सगळ्या लोकांकडनं घेतात. नियमानं त्यांची फी आहे 35 रुपये, 30 रुपये, तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे ते घेतात. तर स्वतः मला त्याचा अनुभव आल्यामुळं आज आम्ही तहसील कार्यालयात येऊन सगळ्याच महासेवेच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहे, निवेदन दिलेलं आहे त्याच्या संदर्भात. तर आम्हाला बी तहसीलदारनं आश्वासन दिलं आहे की आम्ही ह्याच्यावर तत्काळ कारवाई करू.
कधी परत कारवाई करणार असल्याचं सांगितलं साहेबांनी?
एक 2 ते 3 दिवसात कारवाई करू म्हणून सांगितलं आम्हाला.
जर नाही केली तर?
आम्ही 10 तारखेला आंदोलन करणार शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं.
अच्छा, नातेपुते शहरात किती अवैध आहेत अशी महासेवा केंद्र?
अशी 4, 4, 5 आहेत.
लोकांकडून जास्त पैसे घेतात.
जास्त पैसे घेतात, लोकांना बोलणं व्यवस्थित नाही, वागणं व्यवस्थित देत नाही. ती कुणी काय बोलायला गेलं की अरेरावाची भाषा करते, ती आमच्याकडनं होत नाही म्हणून सांगते, ते कुठं करायचं तिकडनं करून घ्या.
माहिती व्यवस्थित पोचत नाही लोकांपर्यंत.
अच्छा.